उरण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीचा प्रचार झंझावात दिवसेंदिवस वाढत चालला आहे. सर्व धर्म जाती एकत्र, संपर्क सर्वत्र या घोषवाक्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक सातमध्ये प्रचार दौऱ्यांना विशेष उत्साह जाणवत आहे. प्रभाग क्रमांक सातमधून नगराध्यक्षपदासाठी उमेदवार शोभाताई कोळी शहा तसेच नगरसेवक पदासाठी उमेदवार शाहिस्ता इब्राहिम कादरी आणि रवी भोईर यांच्या प्रचाराला नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. घराघरात होत असलेल्या दौऱ्यांमध्ये मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग, उमेदवारांच्या भेटीगाठी आणि स्थानिक समस्यांवरील थेट संवाद यामुळे या तिघांविषयी सकारात्मक प्रतिसाद दिसून आला आहे. या प्रभागात भारतीय जनता पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष रवी भोईर यांच्या जनसंपर्काचा आणि दीर्घकाळ चाललेल्या सामाजिक कार्याचा मोठा लाभ महायुतीला होणार असल्याचे जनमानसात मत दृढ होत आहे. स्थानिक विकास कामात सक्रिय सहभाग, नागरिकांशी सातत्यपूर्ण संवाद आणि तरुणांमध्ये असलेली लोकप्रियता यामुळे रवी भोईर यांच्या समर्थनार्थ मजबूत वातावरण तयार झाले आहे. उरण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रत्येक उरणकराच्या प्रगतीसाठी महायुती सक्षम पर्याय असल्याचा संदेश प्रचारादरम्यान देण्यात येत आहे. पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा, शिक्षण क्षेत्रातील सुधारणा तसेच नव्या विकास प्रकल्पांवर महायुतीकडून विशेष भर दिला जात असल्याचे नागरिकांना पटवून सांगितले जात आहे. भाजप महायुतीचा जोरदार प्रचार, उमेदवारांची विश्वासार्ह प्रतिमा आणि कार्यकर्त्यांची मजबूत संघटना यामुळे प्रभाग क्रमांक सातमध्ये महायुतीच्या उमेदवारांना नागरिकांकडून वाढती साथ मिळत असून आगामी निवडणुकीत त्यांना मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.